एसी बंद आहे तुमच्या गाडीचा. शिवशाहीत आम्ही प्रवास करत आहे. तुमच्या गाडीचा एसी बंद आहे आणि चार्जिंगचा पॉईंटही बंद आहे आणि सगळे प्रवासी कंप्लेंट करत आहे आणि मला इथे सफोकेशन होत आहे. साहेब, तोंडाने सांगा, तुमचं नाव सांगा, गाडीचा नंबर सांगा, गाडीचा एसी का बरं बंद आहे आणि आम्हाला अशी सुविधा साध्या बसमध्ये मिळते, त्या सुविधेत तुम्ही आमच्याजवळ जास्त चार्जेस का घेताय? सांगा साहेब, मी व्हिडिओ बनवत आहे. सांगा. तुम्हीच सांगितलं मला की एसी बंद आहे म्हणून, बिघाड आहे गाडी आणि गाडी पण स्वच्छ नाही आहे. सांगा साहेब, नाव सांगा एकदा तुमचं
निलेश घोडेस्वार.
आणि गाडीचा नंबर सांगा साहेब.
गाडीचा नंबर आता मला पाहावं लागेल.
साहेब, तुम्हाला गाडीचा नंबर माहीत नाही? एसी बंद आहे का तुमच्या गाडीचा? ही शिवशाही आहे का साहेब? एसी बंद आहे. कधीपासून बंद आहे साहेब?
आणि मी पहिल्यांदा ड्युटी करा जाताना चालू होता, आता येताना बंद झालेला.
साहेब, तुम्ही ड्रिंक केलेला आहे का?
नाही.
नक्की? हां, म्हणजे तुमचा आवाज अडखळत येत आहे म्हणून म्हटलं तुम्ही ड्रिंक केलेला आहे का? हां, पुडी खाल्लेली आहे तुम्ही. अच्छा, हां. मग आता आमच्यातून चार्जेस का बरं जास्त घेत आहे? तुमच्या गाडीला एसी चालू नाही, चार्जिंगचा पॉईंट चालू नाही, मग आम्हाला सुविधा तर कोणत्याच नाही शिवशाहीच्या. तुम्ही आमच्याजवळ जास्त चार्जेस का घेताय? साहेब, व्हिडिओ चालू आहे, जबाबदारीने उत्तरं द्या. गाडीचा नंबर सांगा ना.
त्याच्यावर लिहिलेला असेल ना नंबर.
आणि कॅप पण वर करा थोडं, आम्हाला सगळ्यांना चेहरा दिसला पाहिजे जनतेला तुमचा. ही रील जाईल आता इन्स्टावरती साहेब आणि तुमच्या डिपार्टमेंटला.
ठीक आहे, बंद करू द्या. खामगाव तिकीट द्या, जेंट्स आणि एक लेडीज.
द्या आम्हाला तिकीट द्या. आणि किती ते तिकीट शिवशाहीचंच देता ना? हां, मग शिवशाहीचंच द्या. मग आम्हाला फॅसिलिटी का नाही याचं उत्तर पण द्या. आणि एसी काय दुरुस्त झाला नाही साहेब?
कोणत्या डेपोची गाडी आहे?
मग तुम्ही सुपर तुम्ही जबाबदार आहे ना एसी गाडी चालवायला?
साहेब? डाय गाडी कोणत्या डेपोची आहे? बुलढाणा आहे का?
गाडी नाही बुलढाणा.
अकोला डेपोची गाडी आहे ना?
बुलढाणा.
बुलढाणा डेपो आहे. तुमचं स्टेटमेंट देऊन टाका साहेब, तुम्हाला काय द्यायचं तर. रील टाकते मी इन्स्टावर.
हे शिवशाहीचं काम हे आपल्या डेपोमध्ये होत नाही.
अच्छा.
अच्छा,
ए सीचं काम होत नाही आपल्या डेपोमध्ये, करून द्यायला पाहिजे प्रॉपर.
हां.
अच्छा, प्रॉपर करून द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे, त्यांच्याकडून ते होत नाही.
कोण आहे तुमचे सुपरवायझर आणि कोण आहे डेपो मॅनेजर?
माने.
आगार प्रमुख कोण आहे?
आगार प्रमुख कोण आहे? गाडीला जबाबदार कोण आहे?
गुरुलिंगे सर.
पूर्ण नाव सांगा त्यांचं.
गुरुलिंगे, राम गुरुलिंगे.
गाडीचं सुपरविजन झालं होतं का गाडी सुरू करताना?
हो, रेडी पार्कमध्ये उभी होती म्हणून चालकाने आणली ती.
अच्छा, त्यांनी सांगितलं एसी बंद गाडी घेऊन जा, हे काच बंद असताना, आणि सफोकेशन होऊन कोणी हार्ट पेशंट असेल मेला तर? हा, होऊ शकते का डेथ कोणाची?
नाही होत, होऊ शकत.
साहेब, तुम्ही आमच्या जीवाशी खेळत आहे का?
चुकीचं चुकीचं काम नाही करायचं ना साहेब.
जनता आहे आम्ही.